अरे देवा, तुमच्या हळदीच्या पिकाची अशी अवस्था झाली आहे का? झाडं पिवळी पडली. पण तुम्हाला याचं कारण माहिती आहे का? जास्त पावसामुळे मुख्य अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांची शोषण क्षमता कमी होते, त्यामुळे पिकांची वाढ खुंटली जाते. पण यावर एक उपाय आहे. वापरून बघा एन्जोकेमचं Seamax आणि Annex-D. Seamax हा ब्राऊन सीवीड एक्स्ट्रॅक्टपासून बनलेला एक नैसर्गिक बायोस्टिम्युलंट आहे. यात प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, जी झाडाच्या मुळांना बळकटी देतात आणि वाढ झपाट्याने करतात. आणि हो, Annex-D मध्ये ते सूक्ष्म अन्नद्रव्य युक्त असून त्यामध्ये ferrous, manganese, zinc, copper, boron या सगळ्यामुळे इत्यादी पिकांची वाढ जोमदार होते. फुलांची आणि तसेच फळांची संख्या वाढवतात. एवढेच नाही तर पिकांची रोगप्रतिकार शक्ती वाढवते, रोगांपासून संरक्षणही करते. तर मग आत्ताच वापरा आणि तुमच्या हळद पिकाला द्या भरघोस उत्पादनाची गुरुकिल्ली. नक्की वापरा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.